काय खरं तर शिवाजीदादांनी या ठिकाणी सगळ्या विषयांना स्पर्श केला आणि सगळ्या घटना सांगितलेल्या तालुक्याचे आमदार अतुल शेटगिंके आणि शरद दादांनी उपोषणाला बसले होते आंदोलन पुकारलं होतं अशाताई संतोषणानं आम्ही सर्व मंडळी खरंतर उपमुख्य उपमुख्यमंत्री उप, अजितदादांच्या बरोबर उप, बैठक केली आणि खरं तर महत्वाचे हो माझ्या मनातले जे विषय होते दोन तीन ते खरं तर त्या ठिकाणी प्रामुख्याने मार्गे लागल्याचा आनंद तर आम्हाला सांगायला होतोय विशेषतः शेतकऱ्यांना दिवसाची थ्री फेज लाईट मिळावा या दृष्टीने प्रामुख्याने अजितदादांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात का जुन्नर तालुक्यात प्रामुख्याने थ्री फेज लाईट ही दिवसा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे दुसरा विषय असा का गावाकडे वस्तीवर येणाऱ्या बिबट्याला पकडण्यात आलं पाहिजे आणि तो बिबट्या पुन्हा न सोडता कुठेतरी तो जेरबंद केला पाहिजे किंवा बाहेर ठिकाणी तो पाठवला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी लागणारे जो काही एक्स्ट्राचा फोर्स आहे त्याची उपलब्धता त्या ठिकाणी लवकरात लवकर लोकर, केली गेली पाहिजे त्या दृष्टीने काही पावलं उचलली गेली विशेषतः काही दिवसामध्येच आपल्याकडं पिंजऱ्यांची संख्या कमी प्रमाणात आहे त्या ठिकाणी आहे तर ती आता ची तीनशे वर जाण्यासाठीचा लवकरात लवकर त्या ठिकाणी तसे आदेश पण त्यांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि अशा पद्धतीच्या अनेक ज्या लोकर काही आपल्या संरक्षणासाठीच्या ज्या काही आपल्या सगळ्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या ठिकाणी लवकरात लवकर आता काही दिवसामध्ये मार्गाला लागतील अशी अपेक्षा या मिटिंगमधून तर त्या ठिकाणी निघाली आणि आम्ही सर्व आहे आणि मेनपंडाळ्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी बरोबर संवाद साधला आणि टेंट बॅटरी आणि विचार करून किंवा चेक करून ठिकाणी आवाजाच्या बंदुका त्या बघ बघितल्यानंतर त्या द्यायच्या कि नाही द्यायच्या त्याच्यावरती निर्णय होणार आहे परंतु टेंट आणि बॅटरीची व्यवस्था तरी लवकरात लवकर मेंढफळांना करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले अशा प्रकारच्या अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली आणि त्या माध्यमातून आमच्या आता शरद या निमित्तानं विनंती राहणार आहे की आता आपल्या बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्यात आपण जो काय आंदोलन या ठिकाणी छेडलं आपण उपोषणाला बसला होता त्या उपोषणाला यश आलं आहे असं म्हटलं तरी गावगं ठरणार नाही आणि आपल्या सगळ्यां सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती राहील कारण आपण उपोषण मागं घ्यावं धन्यवाद भेट झाली नक्कीच आज जवळून जा, नाही अजितदाची कायम जवळून भेट होती आणि दादा नक्कीच मला असं वाटतं का सगळ्यांचीच काम मार्गाला कारण मी महाविकास आघाडीत जरी असलो हे जरी महावी युतीमध्ये असले तरी तालुक्याच्या दृष्टीने आपण सगळं एक मंडळी एकच आहोत आणि दादानी कधी पक्षही भेदभाव इथून मागच्या काळात पण केला नाही आणि आज पण केला नाही उलट मला म्हटले सत्यशील खुर्ची घे आणि बस